नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक डेअरी मिल्क घेतली आहे, त्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी आता चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे. त्यासाठी डबल बॉयलरच्या साहाय्याने इथे आपण चॉकलेट मेल्ट करून घेतलेले आहे. पायपिंग बॅग इथे मी ग्लासमध्ये घातलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला हे चॉकलेट मेल्ट केलेले जे आहे ते घालायचं आहे. पायपिंग बॅग बाहेर काढायची आहे आणि चॉकलेट जे मेल्ट केलेलं आहे ते सगळीकडे व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने हे पसरून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने सुद्धा एकसारखं करून घेतलं आहे. पुन्हा एकदा ग्लासमध्ये ही पायपिंग बॅग ठेवायची आणि 10 मिनिट हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. त्यासाठी इथे मी अमूलची फ्रेश क्रीम घेतली आहे. लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला ही घ्यायची आहे. बीटरने आपल्याला ही बीट करून घ्यायची आहे. बीटरने ही क्रीम आपण 5 ते 6 मिनिट छान बीट करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काही दुसरे पदार्थ ॲड करायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी मिल्कमेड घेतलेला आहे आणि 1 चमचा व्हॅनिला एसेन्स यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा हे 1 ते 2 मिनिट छान आपल्याला बीटरने बीट करून घ्यायचं आहे. छान अशी याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता यामध्ये 2 ओरिओ बिस्किट थोडेसे क्रश करून घालायचे आहेत. जास्त बारीकसुद्धा तुकडे करायचे नाही आहे. अजून 2 बिस्किट इथे मी छोटे तुकडे करून घातलेले आहे आणि हळूवार हे मिक्स करून घ्यायचं आहे. चॉकलेट आपण सेट होण्यासाठी जे फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते बाहेर काढून घ्यायचं आहे आणि तयार केलेली जी ही आईस्क्रीम आहे ती यामध्ये घालायची आहे. वरून थोडेसे चॉकलेट, चॉकलेट सिरप आणि ओरिओ बिस्किटने गार्निश केलेला आहे. वरच्या बाजूने क्लिपने बंद करून घ्यायचा आहे. दुसरा सुद्धा आपण कोन याच पद्धतीने भरला आहे. जर तुमच्याकडे क्लिप नसेल तर या पद्धतीने रबरने सुद्धा तुम्ही पॅक करू शकता. 7 ते 8 तासासाठी हे फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. 8 तासानंतर उघडून पाहूया आपला जो कोन आहे तो छान सेट झाला आहे की नाही. कट करून घेऊया. इथे आपली अगदी मस्त अशी कोनमधली आईस्क्रीम तयार झालेली आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात ही आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. हा होममेड Cornetto एकदा तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागतो आणि कसा झाला हे मला नक्की कळवा.